नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ज्युबिली हायस्कूल बार्शी व सरस्वती विद्यामंदिर प्राथमिक शाळा या शाळेमध्ये 8/1/2026 रोजी उत्साहात क्रीडा महोत्सव प्रारंभ झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उद्घाटक हायस्कूलचे ज्येष्ठ शिक्षक रवींद्र राचय्या मठपती सर होते. कार्यक्रमाचे अध्यक्षा मुख्याध्यापिका जयश्री रणखांबे मॅडम. यावेळी सरस्वती प्राथमिक विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका रेणुका धुळ मॅडम उपस्थित होत्या. प्रास्ताविक बबिता जमदाडे मॅडम यांनी केले. पाहुण्यांचा परिचय उषा कांदे मॅडम यांनी तर आभार प्रदर्शन श्रीमती मनीषा तळे मॅडम यांनी केले. क्रीडा मशाल पेटवून व हवेत फुगे सोडून क्रीडा स्पर्धेस प्रारंभ करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी खेळ हाही तितकाच महत्त्वाचा असून विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास होणे आवश्यक आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धेनुकरण स्वामी यांनी केले होते, तर ज्येष्ठ शिक्षक सिद्धराम तेली सर उपस्थित होते.
आज तुमचा या ठिकाणी क्रीडा सप्ताह फार उत्साहाने होणार आहे. या ठिकाणी क्रीडा सप्ताहाचे आयोजन स्वामी सर असतील, तेली सर असतील, त्यानंतर जमदाडे मॅडम असतील.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हेमंत गाडवे सर व राहुल मुनाळे सर यांचे विशेष सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांनी यावेळी मॉकड्रिल सादर केले. उद्घाटनानंतर धावणे, बेडूक उड्या, लिंबू चमचा, तीन पायांची शर्यत, पोत्यातून धावणे, दोरीवरच्या उड्या, संगीत खुर्ची इत्यादी स्पर्धा घेण्यात आल्या व विद्यार्थ्यांनी मनसोक्तपणे खेळाचा आनंद लुटला. सदर बातमीचे वृत्तसंकलन राहुल मुनाळे सर यांनी केले आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.